नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पाण्याचा एकही थेंब न घालता बनवलेले सुके चिकन. चला करूया तयारी. त्यासाठी मी घेतले आहेत पाव किलो चिकन. स्वच्छ धुवून घेतले आणि पूर्णपणे पाणी निथळून घेतलेले आहे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, थोडेसे खडे मसाले, मटन मसाला, गरम मसाला, अंबारी मसाला, हळद, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर आणि दही. तर आता धुतलेल्या चिकनमध्ये हळद, मीठ आणि दही घालून त्याला छानपैकी मॅरिनेट करून घेऊया. दहा मिनिटे झाकून ठेवू. चला करूया मसाल्याची तयारी. कांदा खरपूस होईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. त्यानंतर चिरलेलं टोमॅटो. टोमॅटो मऊसूद होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो सोबत परतून घेतल्याच्या नंतर त्याला छानपैकी तेल सुटतं. आता ॲड करूया मसाले. मसाले ॲड टोमॅटो आणि कांद्याला छानपैकी तेल सुटतं.
तेल सुटल्यानंतर त्यामध्ये घालूया मॅरिनेट केलेले चिकन. इथे यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही. चिकन आणि मसाले परतून घेतल्याच्या नंतर पाच ते सात मिनिटे आपण वाफ काढून घेऊया. पाच सात मिनिट वाफ काढून घेतल्याच्या नंतर चिकन पाणी न घालता शिजलेलं आहे. आता घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याच्या नंतर परत एक मिनिटे झाकून ठेवूया. गॅस शक्यतो कमीच ठेवायचा. चला आता सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद. नक्की रेसिपी ट्राय करा.